BaBa Nayak.
आमदार अमरिशभाई पटेल पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र शिरपूर मार्फत शिरपूर तालुक्यातील युवक व युवतींसाठी पोलीस भरती प्रशिक्षण शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. दुसऱ्या बॅचसाठी सोमवार 20 जानेवारी रोजी RC Patel pharmacy महाविद्यालयाच्या मैदानावर सकाळी 9 वाजता मुलामुलींची निवड चाचणी घेण्यात येणार आहे. SVKM अध्यक्ष आमदार अमरिशभाई पटेल, आमदार काशीरामदादा पावरा, SVKM सह अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुक्यातील युवक व युवतींसाठी श्री विलेपार्ले केळवणी मंडळ तर्फे पोलीस भरती प्रशिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. टप्प्याटप्प्याने हे प्रशिक्षण देण्यात येत आहे. सध्या स्थितीत 13 ऑक्टोबर 2024 रोजी Rajgopal Bhandari hall, RC Patel main building, Shirpur येथील पोलीस भरती प्रशिक्षण शिबिराचा शुभारंभ करण्यात आला होता.
गोष्ट अशी आहे, माननीय अमरिशभाई पटेल पोलीस प्रशिक्षण आम्ही म्हणे सेपरेट एक आम्ही मुलांसाठी, गोरगरीब मुलांसाठी इथं प्रशिक्षण घेत आहोत. 13 ऑक्टोबरला आम्ही याची सुरुवात केलेली आहे. पहिल्या बॅचमधील आतापर्यंत 2 मुलं मिलिटरीमध्ये पॅरामध्ये गेलेले आहेत. अग्निवीर म्हणून 2 मुलांची निवड झालेली आहे आणि मनोज पाटील हा मुलगा PSI म्हणून ग्राउंडमध्ये आमच्याकडूनच निघून गेलेला आहे. आता तो सुद्धा क्वालिफाय होत आहे. विमला पावरा आहे, सुनीता पावरा आहे, ह्या मुली विद्यापीठामध्ये खेळल्या आहेत आणि फर्स्ट सेकंड प्राईज मिळालेला आहे. गोविंद पावरा हा 10 किलोमीटरला पूर्ण विद्यापीठापासून तर राष्ट्रीय लेवलवर आमच्या टीममधून पुढे गेलेला आहे. बाकी मुलांची सध्या स्टॅमिना भरपूर वाढलेला आहे. आम्ही प्रॉपरली त्यांची रोज प्रॅक्टिस घेत आहोत. त्यांना शारीरिक आणि बौद्धिक दोन्ही तऱ्हेने आम्ही ज्याही वेळेस आता आमची पोलीस भरती राहील त्यावेळेस आमचे 50 ते 60% मुलं भरती करायचं आमचं टार्गेट आहे आणि ते आम्ही परत पूर्ण करणार. दुसरी गोष्ट अशी आहे की आता ह्या पहिल्या बॅचला 3 महिने पूर्ण झालेले आहेत. पहिल्या बॅचमधील काही उरलेले मुलं जे येणार आहेत ते आणि आता 20 जानेवारीपासून आम्ही नवीन मुलांची भरती करायची नियोजन केलेलं आहे. माननीय अमरिशभाई पटेल, माननीय आमदार पावरा सर, माननीय SVKMचे उपाध्यक्ष माननीय भूपेशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून हा सर्व कार्यक्रम एकदम सुव्यवस्थित चालू आहे. आता सोमवारी मुलांची निवड चाचणी घेण्यात येणार. जे मुलं व्यवस्थित मिलिटरी किंवा पोलीससाठी लायबल आहेत, लायक आहेत, उंचीमध्ये बसत आहेत, छातीमध्ये बसत आहेत आणि ज्यांच्या स्टॅमिना ठीकठाक आहे, अशी निवड चाचणी आम्ही सोमवारी घेणार आहोत. शिरपूर तालुक्यातील सर्व युवकांना ज्यांना पोलीस खातं, मिलिटरी किंवा शिस्तीच्या खात्यामध्ये जायची खूप आवड आहे, अशांनी 20 तारखेला सकाळी फार्मसी ग्राउंडवर सकाळी 9 वाजता हजर यावे. आम्ही निवड चाचणीतून जे मुलं निवडून येतील आणि मुली निवडून येतील, आम्ही त्यांची परत पुढे ट्रेनिंग सुरू करणार आहोत.
BaBa Nayak.